मराठा आरक्षणाच्या मागणीवरून महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. एका बाजूला मराठा समाजाचा लाखोंचा जनसमुदाय एकोणतीस ऑगस्टला Mumbai च्या आझाद मैदानावर पाचशे हजार नाही तर लाखोंच्या संख्येने जमण्याच्या तयारीत आहे, तर दुसऱ्या बाजूला Mumbai त आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आणि महत्त्वाचं म्हणजे गणपती आगमनाच्या कालावधीत होणाऱ्या Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळे Mahayuti सरकार कुठेतरी बॅकफूटवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि असंच होऊ नये म्हणून आता सरकारनंही मोठा राजकीय डाव साधला असल्याचं दिसतंय. म्हणजे बघा ना, मराठा उपसमितीच्या अध्यक्षपदातील बदल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या गुप्त बैठकांमधून आखली जाणारी निवडणूक रणनीती आणि Jarange पाटलांचा लढा या सगळ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जरांगेंना रोखण्याचा काय प्लॅन तयार केलाय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. एकोणतीस ऑगस्ट पासून Mumbai च्या आझाद मैदानावर या आंदोलनाला सुरुवात होणार असून त्याआधी अठ्ठावीस ऑगस्टला लाखो मराठा बांधव Mumbai त दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. हे आंदोलन या आधीच्या आंदोलनापेक्षा पाच पट मोठं असेल असा इशारा स्वतः Jarange Patil यांनी दिलाय. गेल्या काही आठवड्यांपासून ते महाराष्ट्रभर दौरे करून गावोगावी बैठका देखील घेत आहेत आणि या बैठकांमधून त्यांनी समाजाची चळवळ आणखीन तीव्र केली असून आंदोलनाच्या आधीच राज्यातील वातावरण आता ढवळून निघालंय. आणि याच पार्श्वभूमीवर सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मराठा आरक्षणासंदर्भातील कॅबिनेट उपसमितीचे अध्यक्षपद आता बदलण्यात आलं असून चंद्रकांत पाटील यांच्या जागी आता राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. सरकारकडून मराठा उपसमितीचं पुनर्गठन करण्यात आलंय. पूर्वी अध्यक्ष असलेले चंद्रकांत पाटील हे आता या समितीमध्ये सदस्य असणार आहेत. या समितीमध्ये एकूण बारा सदस्य आहेत, ज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे आता मराठा उपसमितीचे अध्यक्ष असणार आहेत. तर चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, दादा भुसे, त्याचबरोबर उदय सामंत, शंभूराज देसाई, आशिष शेलार, शिवेंद्र राजे भोसले, कोकाटे, मकरंद जाधव आणि बाबासाहेब पाटील हे सर्व मराठा उपसमितीचे सदस्य असणार आहेत.
मराठा उपसमितीचे हे सदस्य मराठा समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक स्थितीबाबतचा आढावा घेत राहणार आहेत. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाआधीच सरकारकडून हा मराठा उपसमितीचं पुनर्गठन करण्यात आलंय. सरकारकडून केलेल्या या बदलांनंतर राजकीय पातळीवर देखील हालचाली अधिक वेगाने सुरू झाल्याचं आपल्याला दिसतंय. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि eknath shinde यांनी वर्षा निवासस्थानी रात्री उशिरा सुमारे दीड तास बैठक घेतली. या बैठकीत जरांगे यांच्या आंदोलनाला कशा पद्धतीनं रोखावं याची चर्चा झाल्याची माहिती मिळते. याचबरोबर आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांबाबतीतही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. Mahayuti च्या तीनही पक्षांनी या निवडणुका एकत्रितपणे लढवाव्यात आणि विरोधकांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संधी मिळू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत असा निष्कर्ष या बैठकीत काढण्यात आल्याचं कळतंय. आपल्याला माहिती आहे, Mahayuti तील अंतर्गत काही मतभेदांमुळे काही ठिकाणी स्वतंत्र लढण्याचे संकेत Mahayuti च्याच काही नेत्यांकडून देण्यात आले होते. मात्र यावर जिथे एकमत होणार नाही तिथे चर्चेतून तोडगा काढून लढण्याची भूमिका आता स्वतः Mahayuti ने घेतली आहे. खरं तर गणेशोत्सवासारखा मोठा सण डोळ्यांसमोर असताना त्याच काळात Mumbai त मोठं आंदोलन उभं राहिल्याने प्रशासनावर भला मोठा ताण येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे आंदोलन शांततेत पार पाडण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी या बैठकीत सविस्तर चर्चा झाल्याचं समजतंय. शेवटी एक लक्षात घ्या, एका बाजूला लाखोंच्या गर्दीसह मराठा समाजाच्या मागण्यांचा दबाव वाढत चाललाय, तर दुसऱ्या बाजूला सरकारनं उपसमितीतील बदल आणि Mahayuti च्या रणनीतीतून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यामुळे एकोणतीस ऑगस्टला Mumbai च्या Azad Maidan आवर होणाऱ्या या आंदोलनाकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.